अकोला मतदारसंघामध्ये देखील सध्या मोठ्या प्रमाणामध्ये तिरंगी लढत असल्याचं चित्र बघायला मिळत आहे. कारण या ठिकाणी संपूर्ण राज्यामध्ये ज्यांनी या निवडणुकीत प्रभाव टाकला होता असे वंचित बहुजन आघाडीचे श्री प्रकाश आंबेडकर निवडणूक लढवत आहेत. या ठिकाणी तुलनेने नवीन उमेदवार भारतीय जनता पार्टीने दिला आहे, ते म्हणजे अनुप धोत्रे. अनुप धोत्रे हे संजय धोत्रे जे विद्यमान खासदार आहेत त्यांचे चिरंजीव. मात्र संजय धोत्रे यांची प्रकृती ठीक नसल्याकारणाने अनुप धोत्रे यांना उमेदवारी बहाल करण्यात आली आहे. त्यामुळे या ठिकाणी प्रकाश आंबेडकर वंचित, अनुप धोत्रे भारतीय जनता पार्टी आणि अभय पाटील काँग्रेस अशी तिरंगी लढत होतानाचं चित्र बघायला मिळतं आहे. वास्तविक काँग्रेसला 7 ठिकाणी प्रकाश आंबेडकर यांनी पाठिंबा दिला होता. त्यामुळे अकोला मतदारसंघामध्ये काँग्रेस आपला उमेदवार देणार नाही असं सुरुवातीला वाटत होतं. मात्र काँग्रेस पक्षाने या ठिकाणी अभय पाटील यांच्या रूपाने आपला उमेदवार रिंगणात उतरवला. मात्र या ठिकाणी MIMने आंबेडकरांना पाठिंबा दिला असल्या कारणाने या ठिकाणी प्रकाश आंबेडकर कडवी लढत देतील असं सध्या तरी दिसतं आहे. मात्र 2 टर्म या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा खासदार असल्याकारणाने या लढतीकडे सगळ्यांचंच लक्ष आहे. मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, चव अस्सल हापूसची, खास आंबेप्रेमींसाठी आंबेप्रेमींकडून. रत्नागिरी आणि देवगडच्या शेतकऱ्यांनी घाम गाळून पिकवलेला, गवतात पिकवून मनापासून वाढवलेला अस्सल हापूस, रास्त अगदी रास्त भावात आणि हो, होम डिलिव्हरीसाठी सुद्धा उपलब्ध. मोरे बंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, सत्यम कलेक्शन समोर, घंटाळी रोड, ठाणे पश्चिम. आजच संपर्क साधा.